नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील जिल्ह्यांची टोपण नावे. शूरवीरांचा जिल्हा सातारा. कुस्तीगीरांचा जिल्हा म्हणून कोल्हापूर जिल्हा प्रसिद्ध आहे. शिक्षणाचे माहेरघर म्हणून पुणे जिल्ह्याला ओळखले जाते. भारताचे प्रवेशद्वार किंवा सात बेटांचे शहर मुंबई. बावन्न दरवाजांचे शहर छत्रपती संभाजीनगर. तांदुळाचे कोठार म्हणून रायगड जिल्हा ओळखला जातो. कापसाचा जिल्हा म्हणून यवतमाळ जिल्हा ओळखला जातो. ज्वारीचे कोठार म्हणून सोलापूर जिल्ह्याला ओळखले जाते. साखर कारखान्यांचा जिल्हा अहमदनगर जिल्ह्याला ओळखले जाते. द्राक्षांचा जिल्हा म्हणून नाशिक जिल्हा प्रसिद्ध आहे. संत्र्यांचा जिल्हा म्हणून नागपूर जिल्हा प्रसिद्ध आहे. केळीच्या बागांचा जिल्हा म्हणून जळगाव जिल्हा प्रसिद्ध आहे. संस्कृत कवींचा जिल्हा असे नांदेड जिल्ह्याला म्हटले जाते. समाजसेवकांचा जिल्हा म्हणून रत्नागिरी जिल्हा प्रसिद्ध आहे. ऊस कामगारांचा जिल्हा म्हणून बीड जिल्हा परिचित आहे. गळीत धान्यांचा जिल्हा म्हणून धुळे जिल्ह्याला ओळखले जाते. हळदीचा जिल्हा म्हणून सांगली जिल्हा पूर्ण जगात प्रसिद्ध आहे. आदिवासींचा जिल्हा नंदुरबार जिल्ह्याला म्हटले जाते. गोंड राजांचा जिल्हा म्हणून चंद्रपूर जिल्हा प्रसिद्ध आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.